आज आपण करतोय रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले पोह्यांचे पापड. यालाच मिरगुंड असं सुद्धा म्हणतात. अगदी सहज कोणालाही जमेल असा साधा, सोपा आणि चविष्ट असा पापडाचा प्रकार. पापड तळल्यानंतर बघा किती छान फुललेला आहे. तळल्यानंतर तिप्पट चौपट हे पापड फुलतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. मस्त हलके फुलके पापड होतात. आज इथे आपण एक थेंबरही तेलाचा वापर न करता आणि पीठ न शिजवता हे पापड बनवलेले आहेत. त्यामुळे यासाठी पीठ कसं तयार करायचं, पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आणि त्यापासून असे हे छान पातळ एकसारखे असे पापड कसे बनवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
तर पोह्यांचे पापड बनवण्यासाठी इथे मी पाव किलो जाडे पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी ज्या पोह्यांचा आपण वापर करतो ना तेच हे पोहे आहेत. पोहे चांगले स्वच्छ निवडून घ्यायचे, सोबतच याला आपल्याला चाळूनही घ्यायचे, कारण जेव्हा पोहे भट्टीमध्ये भाजले जातात त्यावेळेला यामध्ये काही कचरा, मातीचे कण शिल्लक राहू शकतात. पोहे असे चाळणीने चाळून घेतले की म्हणजे मग यातले मातीचे कण किंवा कचरा यापासून विलग होतो. पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतले, त्यानंतर आहे ना पोहे आपल्याला भाजून घ्यायचे. तर पोहे आधीच भट्टीमध्ये भाजलेले असतात, त्यामुळे हे पोह्यांचे पापड खायला अतिशय कुरकुरीत लागतात, मस्त हलके फुलके होतात.
तर पोहे भाजण्यासाठी इथे मी गॅसवर मोठ्या आकाराची आणि जाड तळाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये पोहे घालायचे आणि गॅसची आच मध्यम ठेवून आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजत असताना गॅस मोठाही करायचा नाही किंवा बारीकही नाही, मध्यम गॅसवरती याला तळापासून हलवत छान असे कुरकुरीत पोहे होईस तोपर्यंत भाजून घ्यायचे. पोहे आधीच भट्टीमध्ये भाजलेले असतात, पण असे हे भाजून घेतले की म्हणजे मग पोह्यांचे पापड खायला अतिशय कुरकुरीत लागतात, खुसखुशीत होतात. त्यामुळे याला मस्त असं भाजून घ्यायचं. फक्त पोहे भाजत असताना याचा रंग बदलू द्यायचा नाही, त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती पोह्यांना छान असं कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे बघा, मध्यम गॅसवरती 4 ते 5 मिनिटांसाठी पोहे मी छान कुरकुरीत होईस तोपर्यंत चांगले भाजून घेतलेले आहेत. पोहे व्यवस्थित भाजून घेतले की त्यानंतर याला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला संपूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पोहे थोडेसे हातावर घेऊन असं याला चुरगळून बघितलं तर याचा अगदी बारीक भुगा होतोय. असेच आपल्याला पोहे छान मस्त कुरकुरीत भाजून घ्यायचे, म्हणजे मग पापड चवीला छान लागतात आणि खुसखुशीत होतात. पोहे संपूर्णपणे गार करून घेतल्यानंतर काय करायचं, याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरवर फिरून याची बारीक अशी आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी पाव किलो पोह्यांचेच पापड बनवत असल्यामुळे पोहे मी मिक्सरवर फिरून बारीक याची पावडर तयार करून घेत आहे. पण जर का तुम्ही खूप जास्त प्रमाणात पोह्यांचे पापड बनवणार असाल तर हे पोहे तुम्ही गिरणीतून दळून आणले तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, पोहे मिक्सरवर फिरवून घेतले आणि याची छान अशी बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. याला अगदी व्यवस्थित बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
पोहे वाटून झाल्यानंतर काय करायचं आहे, याला आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे मग यामध्ये काही जाडसर कण शिल्लक राहिलेले असतील तर ते चाळणीमध्येच राहतील आणि अगदी बारीक असं पीठ ताटामध्ये शिल्लक राहील. तर हे बघा, याला मी चाळून घेतलेलं आहे. चाळणीमध्ये जे काही जाडसर कण शिल्लक राहिलेले आहेत याला पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता हे शिल्लक राहिलेले जे पोहे आहेत ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याला सुद्धा मिक्सरवर फिरून आपल्याला बारीक वाटून याचं छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे सुद्धा अगदी बारीक वाटून तयार झालेलं आहे. याला चाळणीने चाळून घेऊ. शक्यतो हे पीठ आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे मग यामध्ये जर का पोह्यांचे काही तुकडे शिल्लक राहिलेले असतील तर ते राहणार नाहीत आणि ताटामध्ये अगदी व्यवस्थित फाईन पावडर किंवा पीठ आपलं शिल्लक राहील. तर हे बघा, मिक्सरवरच मी हे भाजलेले पोहे बारीक करून घेतलेत आणि तरीसुद्धा अगदी फाईन पावडर याची तयार झालेली आहे. मस्त बारीक याचं पीठ तयार झालं आहे. आता तयार करून घेतलेलं हे पोह्यांचं जे पीठ आहे किंवा पावडर आहे हे आपल्याला आहे ना वाटीने मोजून घ्यायचे, म्हणजे मग आपला पाण्याचा अंदाज चुकत नाही.
तर इथे मी हलक्या हाताने दाबून वाटीभर पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे आणि ताटामध्ये जे पीठ शिल्लक राहिलेलं आहे त्या पिठाचा वापर आपण पापड लाटण्याकरता करणार आहोत. म्हणजे जर का तुम्हाला पिठावरती पापड लाटायचे असतील तर ते पीठ तुम्ही पापड लाटण्याकरता घेऊ शकता. आता काय करायचं, एका कढईमध्ये 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर बघा, ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून इथे मी 2 वाट्या पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. मोठ्या गॅसवरती पाण्याला एक चांगली खळखळून उकळी फुटली की आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. इथे मी घेतलेला आहे अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा पापडखार आणि चवीपुरतं मीठ. हे सगळे मसाले या उकळत्या पाण्यामध्ये घालायचे. याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती पाण्याला खळखळून एक उकळी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पीठ शिजवायचं नाहीये, म्हणून काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. लक्षात ठेवायचं, पाणी कडकडीत गरम झालेलं असावं आणि पाणी व्यवस्थित गरम झालं की गॅस बंद करायचा आहे. आणि मग हे आपण जे तयार केलेलं पोह्यांचं जे पीठ आहे ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे आणि याला व्यवस्थित या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे मिश्रण पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ पातळ झालं की काय, पापड तर बिघडणार नाहीत ना, पण असं अजिबात होत नाही. कारण जसजसं आपण आहे ना याला मिक्स करत जाऊ ना तसतसं हे मिश्रण घट्टसर होत जातं. आणि आज इथे आपण हे पापडाचं मिश्रण अजिबात शिजवून घेणार नाही आहोत, त्याचबरोबर पीठ कुटूनसुद्धा घेणार नाही आहोत. त्यामुळे आपण घेतलेलं हे पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे. तर या पाण्यामध्ये घातलेलं पीठ यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपण हे असंच बाजूला ठेवून देणार आहोत, म्हणजे मग पिठाला अगदी व्यवस्थित वाफ बसेल.
तर अर्धा तासानंतर बघा मी यावरचं झाकण काढलेलं आहे. पीठ थोडंसं गार झालेलं आहे पण संपूर्ण अजून हे थंड झालेलं नाही आहे. त्यामुळे पीठ मळण्याकरता एखादा स्वच्छ ओलसर सुती कपड्यावरती पिठाला काढून घ्यायचं आहे किंवा हवं असेल तर तुम्ही एखाद्या प्लास्टिक शीटमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. इथे मी आहे ना ओलसर सुती कपडा घेतलेला आहे. पीठ गरम असल्यामुळे ना या कपड्यामध्येच घेऊन पिठाला आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ कोमट असतानाच याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे मग पिठाच्या यामध्ये गुठळ्या शिल्लक राहत नाहीत. आपण यामध्ये घातलेलं पाण्याचं प्रमाण अचूक होतं आणि त्याचबरोबर पिठाला सुद्धा अगदी व्यवस्थित वाफ बसलेली असल्यामुळे बघा याचा अगदी छान मौसूद असा गोळा तयार होतो. अजिबात पिठाला कुठेही क्रॅक्स वगैरे जात नाहीत. तर हे बघा, थेंबरही तेलाचा वापर न करता इथे मी पिठाचा छान असा मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. या इथे आपण आहे ना तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. तुम्हाला अगदीच गरज वाटत असेल तर तुम्ही हाताला थोडं थोडं पाणी लावून पीठ मळून घेऊ शकता. छान असा पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर पिठाला मस्त चकाकी आलेली आहे. आता लगेचच आपण आहे ना पापड बनवायला घेऊयात. तर या पिठापैकी आपण चपातीला किंवा भाकरीसाठी जेवढा पिठाचा उंडा घेतो तेवढा घेतला आणि याची अशी उभी लांबट वळकुटी तयार करून घेतलेली आहे. सुरीच्या मदतीने याला एकसारख्या अंतरावरती आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता पापड तुम्हाला लहान मोठे जेवढ्या आकारामध्ये बनवायचे असतील त्यानुसार सुरीने बघा एकसारख्या अंतरावरती हे पीठ आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारख्या आकाराचे पिठाचे गोळे तयार होतात आणि पापडसुद्धा बनवल्यानंतर एकसारखे तयार होतात. तर हे बघा, हे पीठ मी असं कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आहे ना याला असं गोलाकार करून घ्यायचं आहे. लिंबा एवढ्या आकाराचे इथे मी पिठाचे असे छान गोळे तयार करून घेतलेले आहेत. सगळ्या लाट्या तयार करून झाल्या की याला एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. यातली एक एक लाटी काढून घ्यायची आणि पापड आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पिठावर झाकण ठेवलं की म्हणजे मग पीठ लवकर कोरडं पडत नाही किंवा खूप जास्त घट्ट होत नाही. इथे मी तुम्हाला पापड बनवण्याच्या 4 वेगवेगळ्या पद्धती दाखवणार आहे. तर त्यापैकी पहिली पद्धत म्हणजे ही अशी गोलाकार प्लास्टिक शीट पोळपाटावरती ठेवायची, त्यावर दुसरी प्लास्टिक शीट ठेवायची आणि लाटण्याने आपल्याला छान जितका पातळ पापड हवा असेल तितका असा गोलाकार लाटून घ्यायचा. एक गोष्ट लक्षात ठेवा की मी प्लास्टिक शीटला अजिबात तेल लावलेलं नाहीये. आज आपण थेंबरही तेलाचा वापर न करता हे वर्षभर टिकणारे पोह्यांचे पापड बनवतोय. तर हे बघा, थेंबरही तेलाचा वापर न करता आणि कोरड्या पिठाचा वापर न करता छान असा जमेल तितका पातळ आणि एकसारखा पापड इथे मी तयार करून घेतला आहे. आता यानंतर पापड बनवण्याची आणखीन एक पद्धत इथे मी तुम्हाला दाखवते. प्लास्टिक शीटवरती लाटी ठेवायची, त्यानंतर दुसरी प्लास्टिक शीट त्यावर ठेवून असं प्लेटने हलक्या हाताने प्रेस करत छान असा गोलाकार पापड तयार करून घ्यायचा. या पद्धतीने जर का पापड बनवले तर थोडेसे जाडसर होतात, पण बरेच जणांना असेही पापड आवडतात. आणि अगदीच तुम्हाला पातळ पापड बनवायचं असेल तर थोडंसं याला लाटण्याने लाटून घ्यायचं. जमेल तितका पातळ पापड आपल्याला या पद्धतीने सुद्धा तयार करता येऊ शकतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हा सुद्धा पापड मी छान असा लाटून घेतलाय. फटाफट या पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड तयार करू शकता.
पापडांना तुम्ही बघत असाल लाटत असताना कुठेही क्रॅक्स जात नाहीत, मस्त पातळ एकसारखे पापड तयार होतात. पापड लाटण्याची तिसरी आणि पारंपरिक पद्धत म्हणजे कोरड्या पिठामध्ये लाटी घोळवून घ्यायची आणि त्यावरती हे असे पापड लाटून घ्यायचे. तर सुरुवातीला पोह्यांचं जे पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं होतं त्याच पिठाचा इथे मी पापड लाटण्याकरता वापर करत आहे. आता हे पीठ जर पापड लाटत असताना कमी पडलं तर मग अशा वेळेला तांदळाच्या पिठाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. त्या पद्धतीने सुद्धा मस्त असे पापड तयार होतात, पण याला वेळ खूप जास्त लागतो. पण या उलट जर का तुमच्याकडे पापड बनवण्याची अशी ही मशीन असेल तर त्यामध्ये असं प्लास्टिक शीट ठेवायचा, त्यावर पिठाचा गोळा ठेवून आणखीन एक यावर प्लास्टिक शीट ठेवायची आणि हे असं प्रेस करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता अवघ्या 10 ते 15 सेकंदामध्येच मस्त असा गोलाकार आणि छान एकसारखा पापड बनून तयार होतो. मशीनचा वापर करून जर तुम्ही पापड बनवले तर एकटीने सुद्धा 1 किलोचे काय तर 10 किलोचे पापडसुद्धा तुम्ही सहज कराल. इथे मी पापड बनवण्याच्या 4 वेगवेगळ्या पद्धती तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आता जी पद्धत तुम्हाला सोपी आणि सोयीस्कर वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही पापड तयार करू शकता. इथे मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहेत आणि एका प्लास्टिक शीटवरती सुकण्याकरता घातलेले आहेत. आता याला आपल्याला संपूर्ण दिवसभर फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचं आहे. हे पापड सुकण्याकरता खूप जास्त उन्हाची अजिबात गरज लागत नाही. फॅनच्या हवेखाली सुद्धा पापड अगदी व्यवस्थित सुकतात. तर हे बघा, इथे मी हे पापड संपूर्ण एक दिवस फॅनच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी फक्त 2 तास उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि तुम्ही पापड बघू शकता किती कडक वाळलेत. आता हे पापड सुकण्याकरता उन्हाची गरज लागत नाही. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर अशा वेळेला तुम्ही फॅनच्या हवेखाली सुद्धा 2-3 दिवस याला सुकवून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित पापड सुकले जातात. आता हे पापड हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे, म्हणजे मग 2-3 वर्ष हे व्यवस्थित टिकतात. फक्त याला ओलसर हात लागता कामा नये. पापड तर तयार झाले, आता याला आपण तळून सुद्धा बघूयात. तर पापड तळण्याकरता इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम करून घेतलं आणि गॅस मध्यम केला. तुम्ही इथे बघू शकता पापड तेलामध्ये घातल्याबरोबर छान असा दुप्पट तिप्पट आणि चौपट फुललेला आहे. मस्त कढईभर पापड तळल्यानंतर फुलून तयार होतो. आज इथे आपण पीठ न शिजवता अतिशय सोपी पद्धत वापरून हे झटपट तयार होणारे पोह्याचे पापड बनवलेले आहेत आणि विशेष म्हणजे हे पापड सुकवण्याकरता उन्हाची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. फॅनच्या हवेखाली सुद्धा हे पापड अगदी व्यवस्थित सुकले जातात. पाण्याचं आणि पिठाचं अचूक प्रमाण घेऊन जर का हे पापड बनवले तर अजिबात बिघडत नाहीत. तर हे बघा, इथे मी काही पापड तळून घेतलेले आहेत. तळल्यानंतर पापड अजिबात तेलकट होत नाहीत, मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात. आणि हे बघा, दुप्पट तिप्पट आणि चौपट असा हा पापड फुललेला आहे. पापड खायला अगदी खुसखुशीत लागतात आणि तोंडात टाकताच हे विरघळतात. बनवायला सुद्धा खूप जास्त सोपे आहेत, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.